नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी दोन वाट्या शेंगदाणे घेतलेत मी, भाजून स्वच्छ निवडून घेतलेत. एक वाटी गूळ आहे आणि साजूक तूप आहे. आपल्याला एक वाटी गूळ घेतलाय, साजूक तूप आहे, हे आपल्याला थोडंसं लागणार आहे, तेवढंच घालणार. आता हे शेंगदाण्याचं कूट करून घेते मी. पहिला थोडंसं जाडसरच घेतलंय, परत त्याच्यात गूळ घालून अजून आपल्याला फिरवायचं आहे. हे काढून घेते. गूळ घालून छान एकसारखं करून घेतलंय. हे बघा मुटका वळतोय, तरी पण आपण ह्याच्यात तूप घालणार आहे थोडंसं. सगळं एकसारखं करून घेतलंय मिक्सरला. गूळ पावडर तुमच्याकडे असेल तर गूळ पावडर पण तुम्ही घालू शकता. मी गूळ घातलेला आहे. आता थोडीशी वेलची पावडर घालूया, एक चमचाभर वेलची पावडर घालूया आणि गूळ घालायचं, हे तूप घालायचं आहे. तूप घालून एकसारखं करून मग त्याचे लाडू वळायचे. दोन चमचे तूप घातले. तर एकसारखं असं लावून घेऊया सगळीकडे तूप. थंडीच्या दिवसात छान असतात, पौष्टिक, मुलांना डब्याला द्यायला सुद्धा चालते. छोटे छोटे लाडू वळायचेत आपल्याला, बा मोठे नाही करायचे फार. गूळ शेंगदाणे खाल्ल्यामुळं शरीरात आपल्या कॅल्शियम वाढते, त्याच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. तूप काय फार लागत नाही ह्याला. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया बारीक. एवढ्या साईजचेच लाडू वळायचे, ह्याच्यापेक्षा मोठा नाही वळायचा. ह्याच्यात तुम्ही ड्रायफ्रुट्स घातले तरी चालतील मिक्सरला लावून, पण मी नाही घातलेले, फक्त गूळ आणि शेंगदाणेच घेतले. मी सगळे लाडू करून घेते आता.
दोन वाट्या शेंगदाण्याचे एवढे पंधरा ते वीस लाडू झाल्यात. हे बघा, गुळाचा खडा अजिबात राहिलेला नाही याच्यात. पहिला शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गूळ घालून परत फिरवायचं आणि खाली ताटात काढून मग त्यात तूप घालायचं, म्हणजे लाडू व्यवस्थित होत आहेत. एवढ्या साईजचे पंधरा वीस लाडू झालेले आहेत. अशा पद्धतीने पौष्टिक गुळ शेंगदाण्याचे लाडू करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.